तालुक्यातील सवंदगाव येथे 2 ऑगस्ट रोजी बिबट्याच्या हल्ल्यात युवक जखमी झाला होता. या बिबट्याच्या दहशतीने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. तर या बिबट्याला पकडण्यासाठी सवंदगाव येथील पानगावन रस्ता लगत गट क्रमांक 389 मध्ये पिंजरा लावण्यात आला आहे. याबाबत सोमवार तारीख 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास सामाजिक कार्यकर्ते गणेश कदम यांनी माहिती दिली आहे.
परवा दिवशी रात्री सवंदगाव शिवारामध्ये बिबट्याने भगवान गावारे या युवकावर हल्ला केला. हल्ला केला असता त्याच्या पाठीमागे त्याला जखम झाली आणि तो सरकारी हॉस्पिटल त्याला ॲडमिट केलं. आणि 2 दिवसापासून बऱ्याच परिसरामध्ये तिथं शंकरभाऊ घारे असतील, तसेच तिकडं आजूबाजूला जेवढे बी सवंदगाव शिवारातील नागरिक आहे त्यांचं मत होतं की बा बिबट्याला धरण्यासाठी आपल्याला पिंजरा आणला पाहिजे. तर आपले वनपाल आपले अनिल भाऊ निकम यांना संपर्क साधून त्यांनी आज या ठिकाणी आपल्याला पिंजरा पाठवलेला आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे आलेले आपले धोंडीराम भाऊ पवार वनमजूर आणि अंबादास भाऊ आढळे वनमजूर दोन्ही उपस्थित असून आपल्या सवंदगावचे माजी सरपंच डॉक्टर टिळे पाटील असतील, माजी सरपंच अशोक अण्णा असतील, तसेच आपले संतोषजी बोर्डे, आमचे मित्र अरुण भाऊ असतील, गोरखकाका कदम असतील, प्रकाश पंडित पाटील कदम असतील, आमचे राजूभाऊ कदम, आजूभाऊ कदम, सर्वच नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. आणि खास करून आमचे जे शंकरभाऊ घारे यांनी एक मत मांडलं का जर आता जर त्या माणसावर हल्ला झाला आणि आमच्याकडे लहान लहान मुलं शेतामध्ये म्हणे बुवा, त्याच्यामुळे त्यांनी विनंती केली की तुम्ही प्रशासनाला कळवा आणि तात्काळ आपल्याला पिंजरा बोलवा. त्या माध्यमातून सगळ्यांनी प्रशासनासंग आम्ही स्वतः कॉल केला. सकाळी पण आम्ही कार्यक्रमात डॉक्टर साहेब अशोक अण्णा यांनी म्हटलं की आपल्याला 100% अधिकाऱ्याला सांगून आपल्याला पिंजरा आणणं गरजेचं आहे. तर त्या माध्यमातून इथं पिंजरा आलेला आहे. म्हणून आता इथं आपले बाकी मंडळी पण इकडे येऊ लागले आणि वन जे आपले मजूर यांनाही विनंती की आता थोड्याच 5-10 मिनिटामध्ये आपल्याला ते एक बकरीची पण व्यवस्था झालेली आहे. त्या माध्यमातून इथं बकरी ठेवून आजूबाजूच्या लोकांना एकच सतर्कतेची सर आहे की इथं पिंजरा लावलेला आहे, त्याच्यामुळे कोणी मोटर चालू करायला येऊ नये किंवा कुठलाही ध्वनीचा आवाज होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. आणि प्रशासनाला एक कळकळीची विनंती की आमच्या परिसरात सातत्यानं 1.5 महिन्यापासून हा उच्छाद या बिबट्याचा, त्याचा कायमस्वरूपी आता हे जर धरले जरी गेला तर कमीत कमी याला आसपास न सोडता इथून 100-200 किलोमीटर तो बिबट्या सोडावा अशी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आपणास विनंती करतो.